भंडारा जिल्ह्यातल्या पवनीतील वैनगंगा विद्यालयातील वर्ग शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे. हा शिक्षक 10व्या वर्गातील विद्यार्थिनीला व्हॉट्सअपवरून रात्री अपरात्री मेसेज पाठवायचा. विद्यार्थिनीनं याबाबत पोलिसात तक्रार केल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली.
भंडारा जिल्ह्यातल्या पवनीतील वैनगंगा विद्यालयात दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा व्हॉट्सॲप ग्रुपवरून शिक्षकानं मोबाईल क्रमांक घेऊन तिला रात्री अपरात्री व्हॉट्सॲपवरून मेसेज पाठवायला सुरुवात केली होती. आपली बोर्डात चांगली ओळख असून चांगल्या गुणांनी उत्तीर्ण करून देतो, तू माझ्याशी बोलत का नाही, तू मला आवडते, अशा प्रकारचे लज्जास्पद मेसेज हा शिक्षक या विद्यार्थिनीला पाठवायचा. तर विद्यार्थिनी मेसेजवर प्रतिसाद देत नसल्यानं शिक्षकानं तिच्या मैत्रिणीशी संपर्क साधून तिच्या माध्यमातून तिला मेसेज देण्याचाही प्रयत्न केला. विद्यार्थिनीने याबाबत आपल्या पालकांकडे तक्रार केली. अखेर विद्यार्थिनी आणि तिच्या पालकांनी पवनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता शिक्षक भोजराज दिघोरे याला अटक केली. पोलिसांनी विद्यार्थिनी आणि संबंधित शिक्षकाचा मोबाईल तपासासाठी ताब्यात घेतला आहे. पुढील तपास सुरू आहे.
दिनांक 3/10/24 रोजी पोलीस स्टेशन पवनी येथे एक 15 वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे तक्रार देण्याकरिता. सदर मुलगी ही वैनगंगा शिक्षण संस्था पवनी येथे 10व्या वर्गामध्ये शिक्षण घेते आणि ती शिक्षण घेत असताना तिच्या शिक्षकांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला होता शिक्षणाच्या संदर्भात माहिती देण्याकरिता. परंतु जो शिक्षक होता त्यांनी सदर मुलीवरती पाळत ठेवून तिचा जो व्हॉट्सअप नंबर होता त्या व्हॉट्सअप नंबरवरती तिच्या मनाला लज्जा वाटेल अशा प्रकारचे मेसेज करून तिचा विनयभंग केलेला आहे. त्यावरून पोलीस स्टेशन पवनी येथे पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपी शिक्षक याला अटक करण्यात आलेली आहे.